ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विचारपूस करण्यासाठी आणि त्यांना आधार देण्यासाठी आज मी खासदार राजन विचारे आहेत, आमचे दीपेश म्हात्रे आहेत, वैशालीताई आहेत, तात्या माने आहेत, इतर सर्व आम्ही पदाधिकारी आलेलो आहोत. आणि या निमित्ताने आम्ही महाराष्ट्र सरकारकडे तर सांगणं करणारच आहोत की दुर्दैवाने केंद्र सरकारच्या संरक्षण खात्याच्या बेजबाबदार आणि लापरवाहीमुळे ह्या अतिरेक्यांना तिथपर्यंत येणं शक्य झालं आणि त्या अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये हे बळी पडलेले आहेत आणि ते केवळ बळी पडलेले नसून ते शहीद झालेले आहेत. त्यामुळे पहलगाव हल्ल्यामध्ये बळी पडलेल्या सगळ्या जणांना एक शहीदाचा दर्जा द्यावा आणि शहीदाला उपलब्ध असणारे सर्व ज्या काही मान सन्मान या 28, 26 लोकांना द्यावा ची मागणी राहणार आहे. त्याचबरोबर शहीदाचे सन्मान दिल्यानंतर त्यांच्या घरातल्या प्रत्येक कर्त्या मुलाला शासकीय सेवेमध्ये नोकरी उपलब्ध करून द्यावी ही सुद्धा आमची मागणी असणार आहे. आणि दुसरी दुर्दैवाची घटना अशी आहे की महाराष्ट्रातले काही जण टेंबा मिरवायला त्या पहलगाममध्ये गेले, परंतु जम्मू काश्मीरच्या सरकारने मृत्युमुखी पडलेल्या त्या शहीदांना 15 लाख रुपये दिले, पश्चिम बंगालने 10 लाख रुपये दिले आणि आपल्या महाराष्ट्र सरकारने मात्र 5 लाख रुपये देऊन त्यांची क्रूर थट्टा केलेली आहे. त्यामुळे हे जी काही चालवलेली थट्टा तुम्ही बंद करा आणि त्यांना किमान या ठिकाणी शहीदाचा सन्मान देत असताना त्यांच्या प्रत्येक कुटुंबियांना किमान 25 सहाय्य महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून देण्याची आवश्यकता आहे, ही मागणी आज आम्ही करणार आहोत.
सर, दुसरीकडे नेण्याची जाण्याची शेवटचा दिवस आहे, लपल्या जाते तर सीएम सांगितलेलं आहे की सगळेजण मिळालेली आहेत, म्हणजे ताळमेळ यांच्यामध्ये नाही.
एकूण 5,250 पाकिस्तानी नागरिकांपैकी 107 पाकिस्तानी नागरिक हे बेपत्ता झालेले आहेत. ते सांगू शकणार नाही, तर ते भेटू शकणार नाही. त्यामुळे हे बेपत्ता झालेले नागरिक हे अतिरेकी होण्यासाठी गेलेले आहेत का, ह्याचा शोध महाराष्ट्र सरकारच्या सर्व पोलीस यंत्रणांनी घेण्याची आवश्यकता आहे. आणि दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की महाराष्ट्रातल्या जनतेचं की 101, 2, 3 नव्हे तर 107 पाकिस्तानी येतात आणि ते बेपत्ता होतात. आणि जर आत्ता गृहमंत्री महोदयांनी, केंद्रीय गृहमंत्री महोदयांनी आदेश दिल्यानंतर ह्या पाकिस्तान्यांचा शोध चालू झालेला आहे. आणि ह्या जर घटना घडली नसती तर अजून शेकडोनी पाकिस्तानी आले असते आणि गायब झाले असते, बेपत्ता झाले असते. आणि ते नंतर 26/11 सारखी दुर्घटना म्हणा किंवा कालचा पहलगाममधला तो दहशतवादी हल्ला म्हणा, अशा घटना घडायला कारणीभूत अतिरेकी जेवढे आहेत तेवढे या केंद्र आणि राज्य शासनाची गुप्तचर यंत्रणा सुद्धा तेवढीच कारणीभूत आहे.
एकनाथ शिंदे शेतकऱ्याचे मुलं आहेत पहलगाम, मात्र यांच्या नाही, हे बाहेर पकडतात, थेट विदेशात जातात, अशा प्रकारची त्यांनी टीका केली.
आणि त्यात एकनाथ शिंदेना मला सांगायचं आहे की तुम्ही श्रीनगरवरून थेट गोव्याला गेलात आणि गोव्यावरून कुडाळला गेलात रात्री 10:30 ते 11:30 वाजेपर्यंत आणि तिथे जल्लोष करत होता, फटाक्या फोडत होता, ढोल वाजवत होता, हारतुरे स्वीकारत होता. त्यावेळेला तुमच्यातली संवेदना काय मृत पावली होती की काय? त्यावेळेला तुम्हाला वाटलं नाही की आत्ताच मी शहीदांना भेट तिथे पहलगामला जाऊन आलेलो आहे, तिथले म्हणजे विदारक दृश्य पाहिलेलं आहे आणि एकीकडे तिकडे जाऊन नक्रासू ढाळायचे आणि इथे कुडाळला येऊन आनंदोत्सव साजरा करायचा, हे रूप एकनाथ शिंदेंचं आहे.
सर, मला प्रश्न दिले.
देशाची सुरक्षा जी आहे, सुरक्षेचा प्रश्न उभा झालेला आहे. म्हणजे सर्वसामान्य सुरक्षित नाही हीच भावना आहे.
नक्कीच केवळ आणि केवळ 370 कलम हटवल्याचा जो डांगोरा पिटला जातोय, आता सिद्ध झालेलं आहे 370 कलम हटवल्यानंतर सुद्धा पाकिस्तानचं वर्चस्व त्या संपूर्ण परिसरामध्ये, पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचं वर्चस्व त्या पूर्ण परिसरामध्ये आहे आणि त्यांचा शोध घ्यायला किंवा त्यांना प्रतिबंध करायला राज्य केंद्र सरकारची सर्व यंत्रणा ह्या फेल्युअर झालेल्या आहेत.
सर, दुसरीकडे पाहायला गेलं तर शिवसेना टिकून ठेवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. 40चे आम्ही 60 झालो असं देखील
राजकारणाचं काय बनवलं.
ठीक आहे, मला त्याच्यावर आता काय बोलायचं नाही. मी आज या दुःखद घटना घडली तिथे आलेलो आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.